वारकरी संप्रदाय घराघरापर्यंत पोहोचवणारे सर्वश्रेष्ठ संत नामदेव महाराज. विंचू देवारे आवरी आला देव पण न आवडे त्याला, अधमाशी तो अधम असं म्हणत ज्या समाज व्यवस्थेचा माता ठिकाण्यावर नव्हता त्या समाज व्यवस्थेचा माता ठिकाण्यावर आणण्यासाठी ज्यांनी गाथा लिहिली असे सर्वश्रेष्ठ संत तुकाराम महाराज. जे कायांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणीजात असं म्हणत पसायदानाच्या माध्यमातून सगळं विश्वाला शांतीचा संदेश देणारे संत ज्ञानेश्वर माऊली. अहत तंजावर तहत पेशावर सारा मुलूक आपला असं म्हणत ज्या पित्यानं आपल्या मुलाच्या मनावरती स्वराज्याचं देखणं स्वप्न कोरलं असे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. आज ज्या युगपुरुषाकडे पाहिल्याच्या नंतर प्रत्येक आईला असं वाटतं, असा मुलगा असा मुलगा आपल्या पोटी जन्माला यावा, असा सर्वोत्तम राजा शिवछत्रपती. आम्ही चुकूनही कुणाच्या वाटेला जात नाही, आम्ही चुकूनही कुणाच्या वाटेला जात नाही, परंतु आमच्याच वाटेवर आल्यास त्याच्याच वाटेवर जाऊन त्याचीच वाट लावल्याशिवाय परत येत नाही. हा इतिहास सांगणारे छत्रपती संभाजी महाराज. पुण्यामध्ये जाऊन नादान पेशव्यांना ठणकावून सांगणारे, गड किल्ले हे माती आणि दगडांचे बांधायचे नसतात, तर गड किल्ले हे छातींच्या बुरुजांचे बांधायचे असतात आणि छातींच्या बुरुजांचे गड किल्ले बांधण्याचं सामर्थ्य इथे या प्रस्थापित बहुजन पेशव्यांमध्ये नाही, तर इथं असणारा जो प्रस्थापित बहुजन समाज आहे या बहुजन समाजामध्ये आहे असं सांगणारे आरक्षणाचे आद्य जनक छत्रपती शाहू महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त खचले आणि एवढा अनर्थ एका अविद्येने केलं असं विद्येचं महत्व पटवून सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले. बैसोनी पाण्यावरी वाचिली ज्ञानेश्वरी सकळ जीवा उद्धाराया असं म्हणत ज्या राष्ट्रसंतांनी गावखेड्यात जाऊन सांगितलं, बाबा हो बायकोला नवी साडी घेऊ नका, नवी जमीन घेऊ नका, हवी तर घरची जमीन विका आणि लेकरं बाळ शिकवा असा संदेश देणारे राष्ट्रसंत भगवान बाबा. ही परतवी शेषनागाच्या मस्तकावरती नसून ही परतवी कष्टकरी कामगारांच्या हातावरती धरलेली आहे असं सांगत ही आझादी झुटी आहे, अभी आधी जनता भुकी आहे असं म्हणत आपल्या शाहिरीच्या माध्यमातून ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ लढली असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. ज्या महाराष्ट्राला एक नाही तर दोन दोन छत्रपती देणाऱ्या मासाहेब जिजाऊ, मुस्लिम मुलींसाठी पहिली शिक्षणाची दारी उघडी करणाऱ्या फातिमा बीबी शेख आणि सर्व मुलींना ज्यांनी शिक्षणाचे दारी उघडे केले अशा सावित्रीबाई फुले, अशा सर्वच महामानवांच्या प्रतिमेस प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो आणि टाळ्यांच्या गजरात या कार्यक्रमात. त्यावेळेस शेतकरी सांगितलं, मासाहेब आम्ही गोपन गोटा चालवतोय. अरे मग तेच करायचं, बांधावरती उभं राहायचं, यवनांची घोडे आली की गोपन गोटा चालवायचा. आणि शेतकऱ्यांनी तो आदेश पालन केला, बांधावरती उभा राहिले. जसं यवनाचं सैन्य आलं तसं मावळ्यांनी गोपन गोटा सुरू केला. हळूहळू हळूहळू घोड्याचा येणारा आवाज कानावरती बंद झाला. सर्व शेतकरी आनंदित झाले, उत्साहित झाले. मासाहेबकडे येतात, मासाहेब यवनांचं सैन्यही आता बंद झालंय.
पुन्हा रान जनावरांनी हौदस मातलाय मासाहेब, याचा काहीतरी बंदोबस्त करा. मासाहेबांची दूरदृष्टी होती. मासाहेबांनी एक फतवा काढला, जो कोणी ह्या रानगाव्याचा बंदोबस्त करेल त्याला मी सोन्याचं कडं देईल. हा फतवा वाऱ्यासारखा पसरला. पसरल्याच्या नंतर एके रात्री संध्याकाळी एक तरुण तरणाबांड पोरगा उठला, बारा वाजता शेतामध्ये गेला, रानगाव्याची हत्या केली, रानगावा मारला आणि स्वतःच्या खांद्यावरती घेतला. स्वतःवरच्या खांद्यावरती घेत असताना तो पुण्यामध्ये आला. पुण्यामध्ये आल्याच्या नंतर मासाहेब आराम करत होत्या, एक दोन वाजले होते. मासाहेब आराम करत असताना प्रश्न परत केला, अरे मला मा-, मासाहेबांनी भेटायचंय. त्यावेळेस गडकऱ्यांनी सांगितलं, मासाहेब आता आराम करतात, मासाहेबाशी तुम्हाला भेटता येणार नाही. नाही म्हणला, मी मासाहेबाची भेट घेतल्याशिवाय जाणार नाही. त्यावेळेस हा संवाद वरती मासाहेबांनी ऐकला. मासाहेब खाली आल्या आणि मासाहेब खाली आल्याच्या नंतर मासाहेबांनी विचारलं, अरे काय चालू आहे? मासाहेब हा विनंती करतोय की तुम्हाला भेटायचंय. त्यावेळेस मासाहेब त्या तरण्या बांड पोरांना म्हणतात, कारण अरे याची शेपटी जरी तू तोडून आणली असती तर तुला मी सोन्याचं कडं नसतं का दिलं? त्यावेळेस त्या तरुणाच्या डोळ्यातून घळघळ घळघळ अश्रू व्हायला लागले. त्या म्हणला, मासाहेब या सोन्याच्या कड्यासाठी मी हे रान जनावर माझ्या खांद्यावरती आणलं नाही मासाहेब, फक्त सोन्याची कडं नको मासाहेब, फक्त कौतुकाची थाप माझ्या पाठीवरती द्या, यासाठी मी या रानगाव्याला या ठिकाणी आणलाय. मासाहेबांनी सोन्याचं कडं दिलं आणि विचारलं, कोण रे तू? त्यावेळेस त्या तरुणाने उत्तर दिलं, या देहाला तानाजी म्हणतात, मी उमरटचा मासाहेब. काय करतोयस? असंच फिरतोय मासाहेब. येतो स्वराज्यासाठी? हो मासाहेब. आणि तो तानाजी आला, तो या मातीचा झाला. आणि याच तानाजीना जी कोंढाणा मोहीम आहे, ही कोंढाणा मोहीम तानाजीनं या ठिकाणी काढली. आता तानाजीनं कोंढाणा मोहीम काढत असताना प्रश्न तानाजी पुढे असा होता की घरी सनई चौघड्यांचा आवाज येत होता आणि पत्रिका घेऊन तानाजी छत्रपती शिवाजी महाराज महासाहेबाकडे जातात आणि तानाजी गेल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज सांगतात, अरे बघा तानाला ही गोष्ट माहिती झाली नाही पाहिजे, काही झालं तरी. समजा गुपित ही यंत्रणा चालू होती, परंतु तानाजीला खबर लागली की छत्रपती शिवाजी महाराज कोंढाणा घ्यायला जातात. त्यावेळेस तानाजीने सांगितलं, राजाने लढाईला जावं आणि या तानानं वरबाप म्हणून मंडपात मिरवावं हे कधी राज्य मान्य नाही. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, असा म्हणत तानाजीने तो पैशाचा विडा उचलला आणि सातशे मावळ्यासह कोंढाणा सर करण्यासाठी तानाजी निघाला. तानाजी जसा निघाला, यशवंती नावाची घोरपड तानाजीवरती होती. तानाजी निघत असताना बायकोने सांगितलं, हो तुमच्या युद्ध लढाया सारख्याच चालू आहेत, एकुलत्या एक पोराचं लग्न आहे, त्यासाठी तुम्ही थांबत नाही. त्यावेळेस स्वतःच्या बायकोचं कपाळाचं कुंकू तानाजीने पुसलं आणि सांगितलं, आलं तर तुझा नाहीतर होईल स्वराज्याचा.
आणि तानाजी पुढे येतात. यशवंती नावाची घोरपड आहे. यशवंती नावाची घोरपड वरती जातात. साडेसातशे माळवे ह्या घोरपडीच्या वरनं वरी चढतात. वरी गेल्याच्या नंतर कमल कुमारी आणि उदयभानचा संवाद चालू होता. उदयभान कमल कुमारीला म्हणतो, या महाभारतात ज्यावेळेस द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं त्यावेळेस श्रीकृष्ण तुला वाचवायला आला होता. आता सांग, तुझं वस्त्रहरण येणार वाचवणार कोण? असा म्हणल्याबरोबर तानाजीने लाथ घातली आणि सांगितलं, तुझा बाप आलोय. खर तर सांगण्यासारखा इतिहास भरपूर आहे. चिठ्ठी आल्यामुळं होता. आता सांग, तुझं वस्त्रहरण येणार वाचवणार कोण? असा म्हणल्याबरोबर तानाजीने लाथ घातली आणि सांगितलं, तुझा बाप आलोय. खर तर सांगण्यासारखा इतिहास भरपूर आहे. चिठ्ठी आल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आपण प्रत्येकाने घराघरापर्यंत पोहोचवला पाहिजे. आपल्याही पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावं असं वाटत असेल तर आपण शहाजीराजा झालं पाहिजे, आपण जिजाऊ झालं पाहिजे. आणि व्हॉट्सअपच्या दुनियामध्ये, फेसबुकच्या दुनियामध्ये, सोशल मीडियाच्या दुनियामध्ये आपण आपली वाचन संस्कृती या ठिकाणी जोपासली पाहिजे. मला वाटतं हीच वाचन संस्कृती आणि उद्याचा विद्यार्थी घडला पाहिजे. या भावनेतून चंद्रभागा पोद्दार लर्निंग स्कूल हे काम मागील चार वर्षापासून करत आहे की विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्य घडलं पाहिजे. याच माध्यमा याच माध्यमातून ही शिवाजी महाराजांची विचारधारा पसरवितात. या ठिकाणी संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि जाताना आणि व्यासपीठाची रजा घेताना एवढंच सांगेल की हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है. सूरत हर हाल में बदलनी चाहिए. आग मेरे सीने में हो या आपके सीने में हो, या छत्रपति शिवाजी महाराज की आग जलनी चाहिए. छत्रपति शिवाजी महाराज की
विजय असो.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आपण प्रत्येकाने घराघरापर्यंत पोहोचवला पाहिजे. आपल्याही पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावं असं वाटत असेल तर आपण शहाजीराजा झालं पाहिजे, आपण जिजाऊ झालं पाहिजे. आणि व्हॉट्सअपच्या दुनियामध्ये, फेसबुकच्या दुनियामध्ये, सोशल मीडियाच्या दुनियामध्ये आपण आपली वाचन संस्कृती या ठिकाणी जोपासली पाहिजे. मला वाटतं हीच वाचन संस्कृती आणि उद्याचा विद्यार्थी घडला पाहिजे. या भावनेतून चंद्रभागा पोद्दार लर्निंग स्कूल हे काम मागील चार वर्षापासून करत आहे की विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्य घडलं पाहिजे. याच माध्यमा याच माध्यमातून ही शिवाजी महाराजांची विचारधारा पसरवितात. या ठिकाणी संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि जाताना आणि व्यासपीठाची रजा घेताना एवढंच सांगेल की हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है. सूरत हर हाल में बदलनी चाहिए. आग मेरे सीने में हो या आपके सीने में हो, या छत्रपति शिवाजी महाराज की आग जलनी चाहिए. छत्रपति शिवाजी महाराज की
विजय असो.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.